ऑनलाईन.
एक मिनिट. जास्त ती बोललं का लय घेतो ना माझी चालली नाही. हाय हाय
बाप्पा
Hi guys, welcome back to my channel. I have soda. I have soda.
हा गोड आंबा केव्हा संपत पूर्ण उन्हाळा पण नाही संपत असं वाटत आहे.
What
रवी मिसाळ दादा, हाय रवी मिसाळ दादा. बघा किती काम राहतात आमच्या मागे. चोपन्न पर्यंत काम राहते आमच्या मागे, आता काय सांगू. बीजेपी सरकार, सरकारचं तर नाही माहित बीजेपी आहे का काँग्रेस आहे, आपल्याला काही करायचं नाहीये. तुमचं जेवण झालं का ते सांगा तुम्ही.
Hi, welcome back to my channel.
BJP सरकारचं काही करायचं नाही आपल्याला.
जल्दी जल्दी आइए सब, जल्दी जल्दी आइए, जल्दी जल्दी आइए आप सब.
रवी मिसाळ दादा, चला बोला पटापट सगळ्यांनी. नागपूर बीजेपी वाले नाही, असं काही नाही आहे, चुकीचं आहे तुमचं, गैरसमज आहे तुमचा,
हाय, कैसे हो आप सब?
चुकीचं आहे हे. सगळेच का बीजेपी वालेच आहेत का आणि सगळेच का काँग्रेसवाले आहेत का? पाणी पडतो का? हे आताच हे आताच तुमचं ना, हे आताच तुमचं पाणी पडतो का? नाही, पाणी नाही पडत आहे, पाणी नाही पडत आहे.
हाय, तो मैं सो सो रही थी तो सोचा थोड़ी सी लाइव ले लूँ.
हे सकाळची तयारी सुरू आहे सकाळची. सकाळी पाचला आपल्याला टिफिन असतो ना, इकडे खूप पडतोय हो का?
मेरे पापा है और पापा ये पापा है मेरे,
व्यवस्थित बस, व्यवस्थित बस, व्यवस्थित बस.
ये पापा है.
हो तिला सांगा ना, ते ऑनलाईन आहे ना, मजाक सुरू, मजाक नाही आहे. मग तुम्ही तिच्या हातात देत नको जा, समजलं का?
अतिशय इंग्रज आलंच आलाय.
बोला दादा, बोला, पटापट बोला सगळ्यांनी. दादा, जेवले का तुम्ही? रवी दादा, श्रीकिशन दादा नमस्कार. श्रीकिशन दादा, झाले का जेवण?
हाय, व्हाट्सअप, कैसे हैं आप सब?
झालं का जेवण सगळ्यांचं? या पटापटा या,
नमस्ते.
पटापट या रे बाबा,
हाय, नमस्ते. अभी सोने का टाइम हुआ है ना, इसलिए.
टाइम नका लावू. चलो फटाफट कमेंट करो, फटाफट लाईक डन करो. हे एवढ्याले छोटे छोटे आंबे आणल्या तुम्ही, हा?
चटनी है, चटनी बोलो फिर.
चला कमेंट करा बरं सगळ्यांनी. Hello hello, please comment, comment करा, कमेंट करा. एस के दादा नमस्कार, झालं का जेवण? हो एस के दादा झालं, तुमचं झालं की नाही? आता हे सकाळची तयारी सुरू आहे बा, माझ्या मागे भरपूर कामं राहतात. पाच वाजता उठायचं आहे, टिफिन बनवायचा आहे. ओ ताई माझं जेवण झालं, तुझं झालं का जेवण? हो हो झालं आहे. लता ताई धुमाल, हाय लता ताई. Sonakshi Salve all video, hi hi Sonakshi ताई. सोनाक्षी ताई जेवण झालं का तुमचं? कशा आहात तुम्ही? काय करता आता? आमच्या मागे बरेच काम आहे, झोपतपर्यंत काम राहते आम्हाला, झोपतपर्यंत काम. काय सांगू तुम्हाला. Lata Lata I love you, Lata Dhumal I love you. तुम्ही आय बाई आहात का बाबा आहेत? <laughs> बाई आहात का बाबा आहेत? हो झालं ताई जेवण, तुमचं झालं का? हो सोनाक्षी ताई जेवण झालं. चला कमेंट करा बरं पटापट. चलो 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 कमेंट करो पटापट.
चलो चलो, कमेंट करो जल्दी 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 जल्दी, फटाफट फटाफट कमेंट करो. चलो. I am woman, not a man. धन्यवाद धन्यवाद तुमचं. बाई आहात तर मग धन्यवाद. चलो चलो, कमेंट करो, कमेंट करो, फटाफट करो. डीजे धुमाल, डीजे धुमाल. थोडा कंटाळा येत आहे मला, काय सांगू तुम्हाला. खूप काम राहते बाबा माझ्या माग. चलो, कमेंट करो जल्दी जल्दी. आज हात दुखला. चलो चलो, कमेंट करो जल्दी जल्दी. Comment, comment, please please comment. Like done, like done. Comment करा मित्रांनो, मैत्रिणींनो, कमेंट करा आणि लाईक डन करत चला. कमेंट करा. What are you doing? आंबा बनविंग सुबह, मेथी आंबा, गोड आंबा. सकाळची तयारी सुरू आहे, सकाळची तयारी सुरू आहे. एस के दादा गुड नाईट. एस के दादा, एस के दादा गुड नाईट. श्रीकृष्ण ताई, तुझी अभिनंदन, जास्त का काम केल्याबद्दल धन्यवाद. हो, पाहिलं ना कसं काम राहतात माझ्या मागं. आता मला बसून नाही होत आहे, पण हे काम आहे. गोड आंबा पाहिजे ना, हे पाहिजे ना, ते पाहिजे. आणि छोटे छोटे आंबे आहेत, निघत पण नाही आहेत त्याचं. बाळांना पिक एवढ्या लय आणल्या तुम्ही छोटे छोटे, ते बघा निघून नाही ना राहिलं त्याचं.
तुला कोणा घेतलीस तांबे भाजीवाले बी देतात ना.
मम्मी, एक आंबा राहू दे ना असंच.
हो, हे हे आहे, हे हे बघ बेटा, हे आहे. चलो, कमेंट करो जल्दी जल्दी. कमेंट करने वालो, कमेंट करने वालो.
मम्मी, याला कापून दे मला.
आता काय करत आहे तू?
कच्ची केळी खाई.
कमेंट करने वालो.
छोटू छोटू थंड थंड का होते?
बघ, फ्रीज मध्ये राहते तर थंड नाही होते. ताई, कोठे कामाला जातेस? कुठे काम नाही करत मी दादा. माझे मिस्टरचा टिफिन आहे ना सकाळी पाचला. मी नाही करत कुठेच काम, घरी राहते.
कॅन्डी तुम्ही येत नाही.
काय हो, किती हात दुखत आहे माझा. ते इथून बोट आहे बघा कसं झालं तर. हे एवढे छोटे छोटे आंबे, त्याचं मांस जेवढं निघन तेवढं काढ. चलो चलो चला, कमेंट करा पटापट सगळ्यांनी. आता याच्यानंतर नको आन्सर. काय? ऋषी कुमार ब्लॉगर, राम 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 जी. का बरं हसत आहे?
वाजले किती का? वाजले किती आहे?
ए, बंद कर टीव्ही.
हा? नाही, वाजले किती आहे का?
हो ना.
तुम्ही लोक झोपत नाही ना?
टाइम झाला ते टीव्ही लावतो.
तुम्ही झोपत आहे?
टीव्ही लावायला झोप लागते ना.
झोप लागत आहे, तुम्ही झोपत नाही ना झोप.
अरे, झोपायच्या म्हणजे तू.
आम्ही बांधतो असताना
मैडम जी, हेल्प चाहिए थोड़ी सी
काय सांगता तुम्ही?
मग
तिथे सांगता मला.
हमारी भी. क्या करे भैया जी, बहुत काम रहते हैं, क्या करेंगे, सोते तक काम रहते हैं जी. मच्छिंद्रन मच्छिंद्र दादा नमस्कार. मच्छिंद्र दादा, गेम ओव्हर. हो मच्छिंद्र दादा. ते दोन आंबे कापून काय हे निघतच नाही माझ्या हातानं.
लगेच आम्ही जेव्हा नाही का मला मग
नाही, ते मागची चांगली होते, पण हे एवढे आणले तुम्ही छोटे छोटे. जाऊ द्या, मी असेच बनवेल.
त्याचं मागचं मासड नाही काढत मी आता. हा, ते काही निघत नाही. हे हाताचे हे बोट कसं झाला माझा.
नको नको ना. टेस्ट कसा आहे? टेस्ट कसा आहे?
सकाळी खाशील ना आता. आता दिवस निघून राहिला का? दिवसभर तर तू काहीच नाही खात ना. ताई, भाऊजीला सांगते कामाला कोणाला तरी ठेवा, कारण ताईला त्रास होते. नाही, त्रास नाही होत आहे. हे आपल्याला सकाळची तयारी करावी लागते ना, आणि याचं काही मासडही नाही निघत आहे. मी आता असेच बनवणार, हे धुणार आणि मागून त्याचं चिमट नाही काढत मी आता.
बस मी येतो. मी आता बंद करतो, मी येतो बंद.
माझ्या हाताला त्रास होत आहे. हमारे चैनल का डिजाइन कमेंट कर दो प्लीज. डिजाइन डिजाइन कैसे करेंगे भैया? कोण तुम्ही कोण हसता?
डिझाईन कमेंट करू. मला येते डिझाईन कमेंट करता.
राजेश देशमुख दादा, ताई नमस्कार करतो. करा दादा, नमस्कार करा. येते दादा, मी येते. बोला बोला बोला. बोलिए बोलिए बोलिए, फटाफट बोलिए. कमेंट करने वालों. एस के दादा, बी के दादा नमस्कार. बी के एस के नमस्कार. राम राम जी, राम राम ताई. लाईक केले, धन्यवाद धन्यवाद. लाट कुठं गेला? हे माहिती आहे, काही निघत नाही आहे हो. हे गोड आंब्याच्या चक्कर मध्ये राहू नका तुम्ही. मैडम जी कहाँ से बोल रही है? मैं नागपुर से हूँ, नागपुर से, नागपुर से बोल रहे जी. एक लेटून जाए. ऋषि कुमार जी, मैं नागपुर से हूँ. आप कहाँ से है? ताई, येतोय मी आता, गुड नाईट. हो हो दादा, मी पण गुड नाईट करते आता.
हम जम्मू एंड कश्मीर से है. धन्यवाद, धन्यवाद आपका. मारुती अस्काटाई, जेवण झाले का मारुती दादा? जेवण झाले मारुती दादा. आकाश मेस्कर, पता नहीं कब जाना होगा भोपाल. <laughs> आकाश मेस्कर जी, क्या बात है. आज खाना हो गया की नहीं आकाश मेस्कर जी? याचं मास्क जेवढं निघलं तेवढं काढलं नाही तर निघत नाही ते पहिलेच ते लहान नाही. आपलं लाईव्ह सर्व लाईव्ह पेक्षा मला फार आवडते. धन्यवाद राजेश देशमुख दादा, धन्यवाद. आपल्याला सपोर्ट नाही आहे दादा, सपोर्ट नाही करत. सपोर्ट नाही करत आपल्याला दादा, राजेश देशमुख दादा. काय करायचं? आपल्याला व्ह्यू नाही, सपोर्ट नाही कोणाचा. कोण येते बाबा गरीबाच्या चॅनलवर? कोण येते? खा लिया खाना. किरण दादा नमस्कार. नमस्कार किरण दादा. चलो बाय. हाँ, बाय दादा, बाय. मम्मी को छोड़कर जा रहा हूँ भोपाल, यहाँ पर रहने चक्कर में नौकरी छोड़कर आ गया. अच्छा, हाँ क्या?
अरे अरे हा, चला चला ले.
चल.
कल्पना ताई, गुड नाईट. कल्पना ताई, कल्पना ताई, गुड नाईट.
मम्मी, इकडं कोणी रडत आहे.
हा.
रडाच्या इमोजी लिहिला कोणी ना.
रडायचं?
हम्म.
ते रडायचं नाही वेळ, हसायचं वेळ.
अरे देवाला, पर्पल वाला हा.
हा रडायचं वेळ.
हो ना. हा हा असंच आहे.
गुड नाईट ताई, गुड नाईट.
अरे बाय वाला. सगळं सेम.